आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. केंद्रीय कामगार संघटनेच्या वतीने नऊ जुलै रोजी संपामध्ये आयटक संलग्न गटप्रवर्तक, आशा स्वयंसेविका, अंशकालीन स्त्री परिचारिका, ग्रामपंचायत कर्मचारी संघटना, ग्राम रोजगार सेवक अशा आयटकचा विविध संघटना त्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात उद्याच्या संपामध्ये सहभागी होणार आहेत. तरी संपामध्ये कामगारांनी सहभागी व्हावे असे आवाहन आयटकचे जिल्हाध्यक्ष वसंत पाटील यांनी प्रसार माध्यमातून केले आहे. याप्रसंगी आशा स्वयंसेविका, ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी ऋषिकेश सोनवणे, धुळे.
देशव्यापी संपाची हाक ज्या केंद्रातील दहा कामगार संघटना आहेत त्यांनी तसेच संयुक्त किसान सभा यांच्या संयुक्त समितीने कामगारांच्या प्रलंबित प्रश्नासाठी संपाची हाक दिली असून हा संप कशासाठी आहे? शासनाने, केंद्र सरकारने जो आशा कर्मचाऱ्यांना किमान वेतनाचा कायदा लागू करावा, त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, तसेच दिवाळी बोनस मिळावे आणि केंद्र शासनाने दोन हजार अठरापासून मानधनात वाढ केली नाही, तसेच गट प्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन भत्ते देण्यात यावे, त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा, गट प्रवर्तकांना किमान वेतन छत्तीस हजार देण्यात यावं आणि गट प्रवर्तकांना जी सक्ती करण्यात आली गु गुगल मॅपिंगची, गुगल लो गुगल लोकेशन ती सक्ती बंद करण्यात यावी आणि केंद्र शासनाने त्या शेतकरी विरोधी, कामगार विरोधी जे धोरण अवलंबले आहे, शेतकऱ्यांना एम एस पीचा कायदा लागू करण्यात यावा, तसेच जे ले कामगार कायद्यांमध्ये बदल करून चार लेबर कोड आणले आहे ते रद्द करण्यात यावे आणि वाढती महागाई, पेट्रोलवरील पेट्रोल डिझेलवरील जी जी एस टी ती कमी करण्यात यावी. इतर मागण्या घेऊन उद्या दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी कामगार संघटनांनी संपाची हाक दिली असून उद्या धुळे शहरात संतोषी माता मंदिराजवळून कल्याण भवन येथून क्युमन क्लबपर्यंत केंद्रीय कामगार संघटना तसेच धुळे जिल्हा आयटक संलग्न ग्रामपंचायत कर्मचारी असतील, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना किमान वेतन शासनाने दिले असून परंतु त्यांना जी वेतनात वसुलीची अट दिली आहे त्यामुळे त्यांना मिळणारं वेतन हे पूर्ण नाही, म्हणून जी कर वसुलीची अट आहे ही रद्द होणे करण्यात यावी आणि त्यांना सुधारित आकृतीबंध लागू करण्यात यावा, अशा इतर मागण्या घेऊन आम्ही उद्या मोर्चा काढत असू आहेत आणि या मोर्चात मोठ्या संख्येने आशा गटप्रवर्तक, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्राम रोजगार सेवक, शेतकरी, शेतमजूर सहभागी होणार आहेत. म्हणून आयटक संलग्न सर्व कामगार संघटना यांनी उद्याच्या संपात सहभागी व्हावं असं आवाहन मी कॉम्रेड वसंतराव पाटील, धुळे जिल्हा अध्यक्ष आयटक, तसेच जे आमच्या ज्या आशा कर्मचारी आहेत संगीता पाटील, कल्पना कापडणे, वैशाली शेगावकर, भारती माईनकर, रुपाली खैरनार, संगीता चौधरी, सपना बागुल, रोशनी हिरे यांनी या संपात सहभागी होण्याचे आवाहन केले असून कामगारांनी या संपात मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असे मी कामगार, कष्टकरी, कर्मचारी यांना आवाहन करीत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.